नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री स्पेशल असा मेंदूवडा करणार आहोत. उपवासासाठी अतिशय क्रिस्पी कुरकुरीत असा अजिबात तेलकट न होणारा मेंदूवडा, साबुदाणा आणि बटाट्यामध्ये असा एक पदार्थ आपण मिक्स करणार आहोत ज्यामुळे अजिबात तेल ओढणार नाही आणि दिसायला तर अतिशय सुंदर दिसणार, क्रिस्पी होणार, कुरकुरीत होणार असा हा वडा बघणार आहोत. चला तर थोडीही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर इथं तुम्ही पाहू शकता मी फुल्ल एक वाटी इथं साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम प्रमाणामध्ये हा साबुदाणा आहे. आता काय करायचं, एका भांड्यामध्ये मी हा साबुदाणा पूर्ण काढून घेतलेला आहे आणि तो 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. स्वच्छ पाण्याने धुवून घेतला की त्यामध्ये दुसरं एक स्वच्छ पाणी घालायचं आहे. आता लक्षात ठेवा, आपण साबुदाणे जेव्हा भिजवतो तेव्हा आपण खिचडी बनवण्यासाठी बरोबर पाणी ठेवतो, पण त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घालून आपल्याला हा साबुदाणा भिजवायचा आहे आणि त्यानंतर आपण याच्यावरती एक झाकण ठेवून भिजायला ठेवणार आहोत. आता हा रात्री साबुदाणा भिजायला घातला होता, दुसऱ्या दिवशी आता सकाळी आपण ह्याचे वडे करणार आहोत. चला तर अगदी मऊ आणि एकदम असा हातात घेतला तर एकदम लगेचच त्याचं पीठ बनेल इतकं मस्त असा हा साबुदाणा भिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते. आता काय करायचं, हा सगळा साबुदाणा आपण मोकळा करून घेऊयात. अगदी सहजच मोकळा होतो, म्हणजे छान असा हा साबुदाणा भिजला गेलेला आहे. आता काय करायचं, यामध्ये आपण उकडलेले बटाटे टाकणार आहोत. आता उकडलेले बटाटे मी कितपत घेतलेले आहेत, अर्धा किलो प्रमाणामध्ये मी इथं बटाटे घेतलेले आहेत. प्रमाण मात्र लक्षात ठेवायचं आहे. चला तर आता यानंतर आपण हे जे बटाटे आहेत ते छान असे मॅश करून घेऊया. तुम्ही किसणीचा वापर करून पूर्ण हे बारीक करून घेऊ शकता किंवा मॅशरनं देखील हा बटाटा पूर्ण बारीक करून घ्यायचा. अगदी यामध्ये कुठलंही गुठळा वगैरे राहता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची आहे. आता इथे सगळा बटाटा आपण पूर्ण कुस्करून घेतलेला आहे, म्हणजे किसणीनं आपण पूर्ण हा मॅश करून घेतलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता इथं जेवढा आपण साबुदाणा घेतला होता तो सगळा साबुदाणा यामध्ये मिक्स करायचा आहे. बघा पूर्ण सगळा मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आणि त्यानंतर आता ह्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. शेंगदाण्याचं कूट आपण कितपत घालायचं आहे, मी फुल एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि ते देखील अगदी बारीक केलेलं नाही, यामध्ये थोडे थोडे शेंगदाणे पण दिसतात तुम्हाला. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा जिरेची पावडर टाकणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा साखर टाकायची आहे, साखर जरूर टाकायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत. लाल तिखट देखील मी 1 चमचा टाकलेला आहे. हिरवी मिरची पूर्ण मी अशी अर्धी कच्ची बारीक करून घेतलेली आहे, ती देखील टाकलेली आहे. आता त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि त्यानंतर आपण मेन इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत, तो पदार्थ म्हणजे दही. आता 1 चमचा दही मात्र हमखास टाकायचा आहे. या दह्यामुळेच आपला हा वडा क्रिस्पी कुरकुरीत होणार आहे, अगदी मस्त आणि क्रिस्पी त्याला बँडिंग येणार आहे. 1 तिथं 2 चमचे तुम्ही इथं दही वापरू शकता आणि दही हमखास म्हणजे टाकायचंच आहे, याने काय होईल, अजिबात तेलकट होणार नाही आणि क्रिस्पी तर अतिशय सुंदर असे हे वडे बनणार आहेत. चला तर सगळं आपण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवते, सगळं एकजीव करून घ्यायचं. आपले बटाटे आणि आपलं जे साबुदाणे आहेत ते अगदी मस्त असे शिजले पण होते आणि साबुदाणा छान भिजला पण होता. चला तर आता काय करायचं, हाताला थोडंसंच तेल लावून घ्या, जास्त तेलाची गरज नाही. आणि चमचा का मी घेतलेला आहे, एकसारखे वडे होतील यासाठी मी चमचाचा वापर करते, म्हणजे तेवढंच आपल्याला प्रमाण घेता येईल आणि तेवढेच वडे पण बनतील. चला तर असं हातानं पूर्ण आपण गोल गोल करून घ्यायचं आणि काय करायचं, जसं आपण मेंदू वडा बनवतो, मेंदू वड्याला जसा आपण एखादं छिद्र पाडतो मधी, सेम तसं छिद्र पाडायचं आहे आणि मस्त असा हा वडा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं असा हा वडा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा हा वडा दिसतो. चला तर असं करून आपण इथं सगळे हे मेंदू वडे बनवून घ्यायचे आहेत. काय करायचं बघा, साबुदाणा मस्त असा गरगरीत भिजवून घ्यायचा आहे आणि बटाटे पण अगदी गरगरीत शिजवून घ्यायचे आहेत. यामुळं काय होईल, अगदी मस्त असा हा जे पीठ बनवणार आहोत ते मस्त असं पीठ बनेल. त्यासाठी आपल्याला साबुदाणा आणि जो बटाटा आहे ते व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. चला तर आता इथं सगळे आपण वडे बनवून घेतलेले आहेत. आता इथं कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. त्यानंतर आपण एक एक इथं वडे सोडून द्यायचे आहेत. इथं वडे तळण्याची प्रक्रिया पण खूप महत्त्वाची आहे, कारण तेल अगदी जास्त कडलं तर वडे करपतात. त्यामुळे काय करायचं, लो टू मीडियम साईजवरतीच आपल्याला हा गॅस ठेवायचा आहे आणि हे वडे सोडून द्यायचे आहेत. सोडल्यानंतर देखील त्याला उगाचच उलत पालत करत बसायचं नाही. काय करायचं, थोड्या थोड्या वेळानंतर, म्हणजे जेव्हा आपण वडे तेलामध्ये टाकतो तेव्हा थोड्याशा बुडबुड्या कमी झाल्यानंतरच त्याला उलट पालट करायचं आहे. फक्त 1 ते 2 वेळा करायचं, नंतर थोडासा कलर चेंज होत आला की नंतर मग एकसारखं आपण याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे हलवत राहायचं आहे आणि पूर्ण हे क्रिस्पी होईपर्यंत आपण हे छान असे हे वडे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता अतिशय सुंदर असे हे वडे बनलेले आहेत. पाहू शकता आपण जेव्हा हातामध्ये वडा बनवत होतो त्यावेळेस त्याची साईज बघू शकता आणि वडा तळल्यानंतरची साईज बघू शकता, अगदी अशी गुबगुबीत असे ह्याच्यासारखे फुगलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी टमटमीत फुगलेले आहेत, आतून अगदी जाळीदार असे हे वडे बनतात. चला तर अशा पद्धतीनं आपण हे सगळे वडे इथं तळून घ्यायचे आहेत. जेवढे आपण बनवून घेतले होते तेवढे सगळे वडे आपण इथं तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता त्याचा क्रिस्पीपणा बघू शकता आणि त्याचा कलर पण अतिशय भन्नाट असा आलेला आहे, पाहू शकता. चला तर अशा पद्धतीनं आपण एक एक करून सगळे इथं वडे बनवून घ्यायचे. फक्त एक आपल्याला इथं टीप लक्षात ठेवायची आहे, दही मात्र हमखास घालायचं आहे. दही घातल्यानं काय होईल, ती जे वडे आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा ते तेलकट होणार नाहीत, अजिबात तेल ओढणार नाही, त्याला बँडिंग छान येईल. आणि मेन म्हणजे दह्यानं काय होईल की पीठ जेव्हा आपण एकजीव करत असतो तेव्हा त्याला एक छान बँडिंग येतं आणि बँडिंग जेव्हा छान येतं तेव्हा जेव्हा आपण तेलामध्ये हा वडा सोडतो तेव्हा अजिबात हा तेलात कुठेही सुटणार नाही, कुठंही तो सुटणार नाही आणि चिरणार पण नाही. गोल गोल असे आपले हे वडे अगदी गरगरीत असे गोल गोल आपले हे वडे बनणार आहेत. तुम्ही पाहू शकता, त्याचा आवाज ऐकू शकता, अतिशय क्रिस्पी असे हे वडे बनलेले आहेत. यातलाच एक वडा तुम्हाला मी फोडून देखील दाखवते. पाहू शकता आतून त्याला जाळी बघू शकता, अगदी कुरकुरीत क्रिस्पी असा हा वडा बनून तयार झालेला आहे. यामध्ये तुम्ही फक्त हिरवी मिरची वापरू शकता किंवा लाल तिखट पण वापरू शकता. मी इथं लाल तिखट वापरलेलं आहे, जे उपवासासाठी आपण लाल तिखट वापरतो ते तिखट वापरलेलं आहे, मसाला चटणी वापरलेली नाही. चला तर इथं तुम्हाला हे वडे कसे वाटले मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि असे हे वडे या महाशिवरात्रीला नक्की बनवा. बघितल्या बघितल्या तुम्ही करायला घ्याल हेही मात्र गॅरंटी नक्की आहे, कारण हे जे वडे आहे ते अजिबात तेलकट होत नाही, तेल शोषून घेत नाही. तुम्ही पाहू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते, कुठंही तेल अजिबात ओढलेलं नाही. तुम्ही हे दहीबरोबर कोणत्याही चटणीबरोबर, म्हणजे जी आपण उपवासाची चटणी बनवतो त्या चटणीबरोबर सर्व करू शकता. तुम्ही पाहू शकता अजिबात हा वडा तेलकट झालेला नाही, तेल ह्यानं अजिबात शोषलेलं नाही. तुम्ही पाहू शकता आतून अगदी जाळीदार झालेला आहे, वरून क्रिस्पी कुरकुरीत असा हा वडा झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा.